नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नव्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता आपण आलेलो आहे पारनेरजवळ, पारनेरजवळचं सिद्धेश्वरवाडीचं मंदिर. खूप सुंदर असं मंदिर आहे जिथे तुम्ही जर आलात तर खळखळ वाहणारा ओढा, मोठे मोठे धबधबे आणि अक्षरशः शेकडो शिवलिंग, एकदम निसर्गरम्य अशा ठिकाणी वसलेलं हे मंदिर आहे. चला तुम्हाला हे मंदिर दाखवतो.
अनेक वारसा स्थळांनी समृद्ध असलेल्या नगर जिल्ह्यातल्या पारनेरच्या अवतीभोवती आपल्याला अनेक प्राचीनकालीन बांधकामं पाहायला मिळतात. कधी मंदिरांच्या तर कधी गडकोटांच्या रूपात समृद्ध इतिहासाची साक्ष देणाऱ्या या वास्तुवैभवाला अनुभवलं पाहिजे. डोळ्यांचं पारणं फेडणाऱ्या या वैभवांपैकीच एक म्हणजे पारनेरच्या वाटेवरील श्री सिद्धेश्वराचं मंदिर. अतिशय सुंदर नक्षीकाम.
पारनेरमधून आपण बाहेर पडलो की कचेरीच्या पुढून जो रस्ता डाव्या हाताला जातो तो रस्ता येतो आपल्याला सिद्धेश्वरवाडीकडे घेऊन. आणि इथं पुढं आल्यानंतर ही समोर दिसते ही सिद्धेश्वरवाडीची पार्किंग आणि आपल्याला इकडच्या बाजूला जे दिसतंय ते सिद्धेश्वरवाडीचं मंदिर. इथं जर पाहिलं तर हा छोटासा तलाव आहे. सध्या पाऊस खूप जास्त झाल्यामुळे पाणी खळखळ वाहत आहे. निसर्गरम्य असं वातावरण आहे इथं खूप जास्त. तिकडे खाली आहे ती गाड्यांची पार्किंग. हा इथे तलाव, तलावापासून खाली पुढं आलं की इकडं आहे ते सिद्धेश्वरवाडीचं मंदिर. इथे हा एक अजून छोटासा तलाव आहे आणि इकडे मंदिर अजून एक दिसतंय इथे. त्या मंदिराच्या पाठीमागून अजून एक ओढा वाहतोय. हा इकडच्या बाजूने मस्त ओढा वाहत येतोय. हे इथं मंदिर, या मंदिरांच्या सगळ्या पायऱ्यांवरून वगैरे पाणी वाहतंय. इथं जर बघितलं तर या गोमुखातून पाणी येतंय, मंदिराच्या बांधकामातून सुद्धा पाणी येतंय. हा खूप सुंदर असा ओढा, या पूर्ण शेवाळलेल्या पायऱ्या. आणि इथं आहे एक कुंड, पूर्ण पाण्याने भरलं.
पारनेर गावापासून साधारण पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे सिद्धेश्वराचं खूप सुंदर असं मंदिर आहे. दोन डोंगर एकमेकांना जोडताना जी नैसर्गिक दरी तयार होते त्या दरीच्या अगदी बेचक्यात हे मंदिर आहे. त्यामुळे पावसाळ्यात या मंदिराचा परिसर अत्यंत खुलून दिसू दिसतो. मंदिराच्या परिसरात अनेक ठिकाणी बांध घालून पाणी अडवलेले दिसून येते. अशाच एका बांधावरून चालत आपण मंदिराकडे जातो. सध्याचं मंदिर हे पेशवे काळातील आहे, परंतु मंदिराजवळ असणारे मूर्तींचे अवशेष आणि येथे असलेल्या इतर बांधकामाचे अवशेष जर पाहिले तर कदाचित वाटतं की हे मंदिर यादवकालीन असावं. पुढे कदाचित मुसलमानी आक्रमणात ते पडले आणि मग पेशवे काळात त्याची पुन्हा उभारणी झाली असावी. मंदिराच्या परिसरात आपल्याला खूप जास्त प्रमाणात शिवपिंडी पाहायला मिळतात आणि मंदिराच्या शेजारूनच वाहणारा हा सुंदर ओढा, इथलं असणारं वातावरण मन अगदी प्रसन्न करून टाकतं. मंदिराकडे प्रवेश करताना उजव्या हाताला हे नवीन बांधकाम आहे, पण इथे बनवलेल्या ज्या भगवान शंकराच्या मूर्ती आहेत ना, त्या खूपच जास्त मनमोहक आहेत, अगदी प्रसन्न करून टाकणाऱ्या. मंदिराच्या परिसरात या जुन्या पुरातन पण खूप सुंदर शिल्पकला केलेल्या मूर्ती आहेत. यांचं जर जतन केलं ना तर हा वारसा नक्कीच पुढच्या पिढ्यांना बघायला मिळेल.
त्याच्या इथेच समोर जर पाहिलं ना तर हा छोटासा खाली जायचा रस्ता आहे. इथे पण एक मंदिर आहे, आपण बघूया खाली काय आहे ते. मोठीशी पायवाट आहे खाली जायला. मोबाईलच्या उजेडात आपण बघण्याचा ट्राय करू. हे छोटस एक मंदिर आहे, खूप खाली आहे. इथं आल्यानंतर ही महादेवाची पिंड आहे. इकडे आहेत विदंगी महाराज. वरून पाहिलं तर लाईट येण्यासाठी गेलेलं आहे, पण अंधार खूप जास्त आहे.
सिद्धेश्वर मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे येथे वसई विजयातून मराठ्यांनी ज्या चर्च बेल्स आणल्या आणि आपापल्या देवतांना अर्पण केल्या, त्यातील एक घंटा येथे आपल्याला दिसून येते.
मंदिरात प्रवेश करूया. समोरच्या बाजूने पण एक दरवाजा आहे.
नक्षीकाम खूप छान आहे वरती. आता अंधार आहे इथे खूप. इकडे समोरून एक दरवाजा आहे, इकडच्या बाजूला हा एक दरवाजा, मुख्य दरवाजा, आणि इकडे एक दरवाजा. आल्यानंतर पुढे येणार आहे. त्याच्यावरती बघितले तर शिल्प बरीचशी कोरलेली आहे. शंभो शिवशंकर. गाभाऱ्याच्या वरती जी गणेशपट्टी आहे तिथं ते खूप सुंदर असं गणेशाचं शिल्प आहे. हा इकडचा आहे, हे समोरचा मेन द्वार. या द्वारातून जर बाहेर पडलं तर इथे नंदी महाराजांचं मस्त असं शिल्प आहे हे. त्याच्या पुढे विनेकरी आहेत, ती कोणाची प्रतिमा आहे ते नक्की सांगता येणार नाही. या इकडच्या बाजूने आपण प्रवेश करतो. इथे सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर, इथे नंदी शिल्प. इकडे पाहिलं तर हे एकदम डोंगर तोडून बनवलेलं आहे. त्याच्या पुढे कोणाच्या तरी समाधीचे अवशेष आहेत, त्याच्यावरच पूर्ण गेलेलं आहे. शिवपिंडच असेल इथे. इथून जर पाहिलं नंदी महाराजांच्या इथून समोर मंदिर दिसतंय. इकडे मंदिराच्या दुसऱ्या बाजूला आपण आलो तरी पण इकडे खूप सारे शिल्प आणि खूप साऱ्या हे बघितलं तर इथं पण शिवपिंड आहे. इथं समोर हा नंदी. हे मंदिराच्या इकडच्या बाजूचं प्रवेशद्वार. इथून बाहेर पडल्याच्या नंतर इथेही अजून एक शिवपिंड. त्याच्या पुढे थोडंसं जर आपण आलो तर अजून एक ही खूप मोठी शिवपिंड आहे. इथे अजून एक शिवपिंड, इथे नंदी महाराज. इथे खाली जो वाहतोय तो तिकडे ओढा वाहतो, खाली जायला पायऱ्या आहे तिथे. आणि इथे ही खूप सारी शिल्प आहेत, ती खूप पुसट झालेली आहेत, त्यामुळे ती ओळखू येणार नाही आहेत आता.
इकडच्या बाजूने खाली जाऊन बघू आता आपण.
इथे खाली उतरल्यानंतर या ओढ्याच्या शेजारी इथे पण एक खूप सुंदर असं मंदिर आहे. पुरातन बांधकाम आणि आतमध्ये पाहिलं तर एक महादेवाची एक पिंड आणि त्याच्या समोर असलेलं नंदीचं एक छोटस शिल्प. इथे समोर जर पाहिलं तर एक पाण्याचं भव्य कुंड आहे. वरून जे पाणी येतं त्या कुंडातून वाहतं आणि असेच पुढे जाऊन इथे धबधब्याच्या रूपात एक जलप्रपात खाली पडतो. मंदिरापासून परत यायचं, जो ओढा आपण क्रॉस केला होता त्या ओढ्याच्या पुलावरून माघारी यायचं आणि इथे डाव्या बाजूला वळल्यानंतर आपल्याला जर बघितलं तर ही खूप सारी शिवपिंडी दिसतात. अगदी एका ओळीत कोरलेल्या या शिवपिंडी. खूप मनमोहक असं दृश्य आहे आणि खूप प्रसन्न करून टाकणार.
ते इकडे जर पाहिलं तर इथून ओढा येतो, समोरून जायचा आहे तो सिद्धेश्वरवाडी मंदिराचा रस्ता, सिद्धेश्वर मंदिराचा. तिथे ते समोरचं मंदिर, तिथे आपण खाली जर बघितलं तर ही खूप असे शिल्प आणि इकडून वरून एक रस्ता जातो तो दत्त मंदिराला, एकदम कड्यात आणि एका गुहेत वसलेलं मंदिर आहे. आपल्याला त्या मंदिराकडे जायचंय आता. वाट बिकटच आहे जरा, एका बाजूला दरी एका बाजूला डोंगर. आपण प्रयत्न करूया तिथे जायचा रस्ता कसा आहे तो बघू.
ही वाट तिकडे जायची. इकडे जर पाहिलं तर ही मस्त व्हॅली आहे, खूप मोठी व्हॅली आहे. इकडच्या साईडला मंदिर. पावसाळ्यात जर आलात तर इथं नेहमी पाणी वाहत असतं. आणि आता आमचं नशीब की इथे दोन दिवसापूर्वी खूपच जास्त पाऊस पडलेला आहे, त्यामुळं खालचा ओढा आहे तो अगदी खळखळून वाहतोय. आता इकडे त्या मंदिराकडे जायचा रस्ता. इथे खाली बघितला हा धबधबा कित्येक स्टेपमध्ये पडतो आणि खाली जातोय. इकडे जायची वाट. म्हणजे समोर दिसतंय ते मंदिर. इकडे खाली जर बघितली तर ती पूर्ण दरी आहे. हे पूर्ण कडेच्या खाली आहे, खोदून बनवलेलं आहे. आतमध्ये जर आतमध्ये आल्यानंतर अंधार आहे पूर्ण. या गुहेतून जर पाहिलं तर पाणी टपकतंय खाली. इकडच्या बाजूला एक होल याच्यामध्ये, इकडच्या साईडला आतमध्ये, आणि पुढे आल्यानंतर इथे दत्त महाराजांची मूर्ती आहे. आणि इकडे पण आतमध्ये हे इथे एक छोटीशी खिडकी बनवलेली. इथे जर आपण पाहिलं तर ह्या मंदिराच्या मागे इथे क्रॅक गेलेला आहे भिंतीला, अगदी पलीकडचं पण दिसतंय. फ्लॅश जर बंद केला तर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण त्याला क्रॅक गेलेला आहे आणि पाठीमागून उजेड दिसतोय. या मंदिरापासून आपण उजव्या बाजूच्या जर रस्त्याने आलो तर इकडच्या साईडला एक धबधबा आहे. हा धबधबा पाहायला जाऊ. रस्त्यातूनच वाट बनवून. इकडच्या बाजूला हे खूप सुंदर असं मंदिर. डोंगर हा सध्या पूर्ण फुलांनी फुललेला आहे. ही जर फुलं पाहिली तुम्ही तर हा डोंगर पूर्ण फुललेला आहे सगळीकडे.
आणि इथे पुढं बघितलं तर हा जलाशय, या मंदिराच्या शेजारून इकडून हा ओढा वाहतो आणि पूर्ण त्या तळ्यामध्ये जातो. इकडे एक छोटासा धबधबा आहे, जास्त पाणी असेल तर सुंदर आहे. इकडून पण एक गाडी वाट आलेली आहे. पावसाळ्यात मोठ्या गाड्या कितपत येतील माहिती नाही, पण पारनेरकडून जर आलात तर यायची वाट खूप चांगली आहे. फुलं पण खूप सारी आहेत तिथे. हा धबधबा उंचावरून पडत असेल. सरळ झालेलं आहे. हा इथे पडतो, परत इथून खाली गेल्यानंतर इथे पडतो. मंदिराच्या पाठीमागून इकडून जर पाहिलं तर ती वाट सरळ येते आणि आपल्याला खाली घेऊन जाते. जर भिजायचं असेल तर ही चांगली जागा आहे. ते वरच्या डोंगरातून पूर्ण पाणी येतंय आणि ही पूर्ण व्हॅली, इकडच्या बाजूला मंदिर आणि ही पूर्ण व्हॅली आहे आणि शेवटी त्याच्या तो छोटासा तलाव.